तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाविकास आघाडीमधला एक अत्यंत महत्त्वाचा पक्ष म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी राज्यामध्ये आहे. तर मंडळी, आपण टप्प्याटप्प्याने बघतो आहोत की भाजपच्या पारड्यात किती जागा जाऊ शकतात, त्याचबरोबर शिवसेनेकडे किती जागा राहू शकतात आणि आज आपण बघणार आहोत की शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडे किती जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू शकतात. तर एकूण 10 जागा राष्ट्रवादी काँग्रेस हे महाराष्ट्रामध्ये लढत आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी ही 10 जागा लढत आहेत. तर पवारांचे 3 पराभव होऊ शकतात किंवा 4 पराभव होऊ शकतात किंवा 6 ते 7 उमेदवार हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा आता अंदाज काही विश्लेषकांच्याकडनं व्यक्त केला जातोय आणि त्याचवरती आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर सुरुवात करूयात, बघूयात कोण कशा पद्धतीनं आणि कुठल्या ठिकाणाहून जिंकण्यासाठी लढतंय आणि कोण हारण्याच्या दिशेने जात आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आपण बघूयात की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काय हालचाली आहेत किंवा माढा लोकसभा मतदारसंघ जो ज्या ठिकाणी शरद पवारांनी स्वतः निवडणूक लढवलेली होती आणि त्या ठिकाणी ते विजयी झालेले होते, तर ती जागा धैर्यशील पाटील यांना दिलेली आहे. तर बघूयात कशी लढत या ठिकाणी होती आहे. माढा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी होतोय आणि विजयसिंह मोहिते पाटील, उत्तम जानकर व रामराजे निंबाळकर यांची साथ असल्याकारणाने धैर्यशील मोहिते पाटील यांचं पारडं आता जड मानलं जात आहे. तर रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी भाजपनं पूर्ण शक्ती पणाला लावलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन आहेत. तसेच मोठमोठ्या सभा देखील या ठिकाणी झालेल्या आहेत. मोदींच्या सभा झाल्या आहेत, त्याचबरोबर अमित शहांच्या सभा झालेल्या आहेत आणि हा मतदारसंघ जो आहे तो लागून आहे सोलापूरला, त्यामुळे सोलापूर पश्चिम महाराष्ट्रातला हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. पण या ठिकाणी आता रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव होऊ शकतो आणि ही जागा धैर्यशील मोहिते पाटील राखू शकतात असा प्रथमतः अंदाज या ठिकाणाहून वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढील जागा आहे बीड लोकसभा मतदारसंघाची. अतिशय महत्त्वाची ही जागा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस जे स्थानिक मुद्दे आहेत ते मुद्दे बाजूला पडल्यात, जसं की बेरोजगारी, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न आणि महागाई, या सगळ्या मुद्द्यांकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. इथे केवळ मराठवाड्यामध्ये जातीय समीकरणांच्या आधारावरती निवडणुका लढल्या जातात आणि हे निश्चितच घातक मानलं जाईल. तर बीडमध्ये भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे ह्या आहेत, तर त्यांच्याविरुद्ध शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे हे लढतात. या झालेल्या थेट लढतीमध्ये 2019मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या प्रीतम मुंडे या निवडून आलेल्या होत्या. त्यांना तिकीट यावेळेस मिळालेलं होतं, त्या भाजपकडनं होत्या आणि त्यावेळेस देखील बजरंग सोनवणे यांनीच त्यांना लढत दिलेली होती. पण यावेळेस भाजपला शिंदे गट, अजित पवार गट यांची साथ मिळालेली आहे, त्यामुळे निश्चितच यामध्ये जी फूट झालेली आहे त्या फुटीचा काहीसा फटका हा भाजपला या ठिकाणी बसू शकतो. परंतु सगळ्यात मोठं समीकरण जर इथं कुठलं आलं असेल तर ते जातीय समीकरणांनी या मतदारसंघामधनं खूप मोठा प्रभाव बघायला मिळालेला आहे. त्यामुळे जातीय समीकरणांच्या या सगळ्या प्रभावात हा मतदारसंघ किंवा मराठवाड्यातले मतदारसंघ हे प्रभावित झालेले मतदारसंघ आहे आणि यामुळे या ठिकाणाहून भाजप विरुद्ध शरदचंद्र पवार गट यांची राष्ट्रवादी अशी लढत होताना सरळ दिसते. तर मंडळी, OBC मतांची विभागणी, त्याचबरोबर मराठा मतांची विभागणी, या सगळ्या विभाजनावरती हा सगळा खेळ अवलंबून आहे. तर या ठिकाणाहून देखील भाजपला ही निवडणूक तसेच पंकजा मुंडे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते आणि बजरंग सोनवणे हे या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात, ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असे अंदाज बीड लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केले जातात. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यात झालेली ही अत्यंत काटेकोर लढाई आहे. मंडळी, मतदानाच्या दिवशी आपण पाहिलं असेल की असंख्य प्रकार हे उघडकीस आले. काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, पैसे देता घेतानाचे व्हिडिओ आहेत, लोकशाही विकली जाते अशा आशयाचे, अशा टायटलचे व्हिडिओज व्हायरल झाले. तर मंडळी, या ठिकाणी सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये थेट लढत आहे. तर या निलेश लंके चा हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात म्हणजेच पारनेर विधानसभा मतदारसंघात निलेश लंके हे आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं नेटवर्क त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच राहुरी या मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील यांचे चांगलं नेटवर्क मानलं जातं आणि त्या ठिकाणी ते लीड घेऊ शकतात असं देखील बोललं जातं आहे. त्याचबरोबर पाथर्डी, शेवगाव आणि या भागात कर्जत, जामखेड या भागात चांगलं वर्चस्व हे शरद पवार गटाचं आहे, त्यामुळे निश्चितच इथे निलेश लंके हे आपला प्रभाव सोडतील असं देखील असंख्य जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर नगरचा भाग आहे, नगर शहर आहे किंवा नगरच्या लागूनचा जो परिसर आहे त्या परिसरात देखील सुजय विखे यांचा चांगला प्रभाव आहे. परंतु सुजय विखे यांच्या विरोधात एक गोष्ट जाऊ शकते, ती म्हणजे येथील स्थानिक राजकीय मंडळी. स्थानिक राजकीय मंडळींचा कसा सपोर्ट निलेश लंके यांना मिळतोय, त्याचबरोबर स्थानिक राजकीय नेते हे सुजय विखेंच्या विरोधात काम करतात का, हा देखील अत्यंत महत्त्वाचा गहन प्रश्न आहे. आणि स्थानिक राजकीय नेते जर निलेश लंके यांच्यासोबत आले आणि सुजय विखे यांना आतून फटका बसला तर निश्चितच या ठिकाणी सुजय विखे यांच्यासाठी 2024ची निवडणूक ही अत्यंत जड जाईल असं सांगितलं जात आहे. तर निलेश लंके हे विजयाच्या दिशेने जातील असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, या पुढच्या विभागाचं जर आपण आकलन केलं तर तो भाग आहे म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी सरळ लढत होती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमोल कोल्हे जे शरदचंद्र पवार गटाकडनं लढतात, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडनं शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन उमेदवार लढतात. शिवाजीराव आढळराव पाटील हे 2019ला शिवसेनेकडनं होते, त्यावेळेस त्यांना अमोल कोल्हे यांनी टक्कर दिली होती आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांचा 2019ला पराभव झालेला होता. अमोल कोल्हेंनीच त्यांचा पराभव केलेला होता. परंतु आता समीकरण बदललेलं आहे. आता शिवसेना ही महाविकास आघाडीसोबत आहे, त्यावेळेस महायुतीसोबत होते. शिरूरमधील शिवाजीराव आढळराव पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा आता महायुतीसोबत आहे. त्यामुळे निश्चितच महायुती विरुद्ध महाआघाडी असा हा सामना इथे बघायला मिळतोय. तर शिरूरमधनं संसदेत पोहोचलेल्या अमोल कोल्हे यांनी संसदेत उठवलेल्या विविध आवाजामुळे त्यांनी लोकसभा मतदारसंघाचे विविध प्रश्न हे संसदेमध्ये उपस्थित करून लक्षवेधी कामगिरी गेल्या 5 वर्षात केल्याचं या ठिकाणाहून सांगितलं जात आहे आणि त्यांचा जनाधार हा वाढलेला आहे असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणाहून देखील शरदचंद्र पवार गटाचे अमोल कोल्हे हे विजयाच्या दिशेने जातील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभवाच्या छायेत जावं लागू शकतं असा अंदाज या ठिकाणाहून व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, पुढची जागा आहे ती म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ. बारामतीसारखाच एक हक्काचा वोट बँक हा साताऱ्यामधनं शरद पवार यांचा आहे. बारामतीमध्ये त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या उमेदवार त्यांच्या आहेत, तर साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे हे त्यांचे उमेदवार आहेत. मंडळी, साताऱ्यामधनं उदयनराजे भोसले हे भाजपकडनं ही निवडणूक लढतात. तर उदयनराजे भोसले यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उदयनराजे भोसले हे साताऱ्यामधनं विजयी झालेले होते आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. तर त्या भाजपच्या प्रवेशानंतर साताऱ्यामधनं उदयनराजे भोसले यांचा पराभव हा राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी केला होता, शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांनी आणि शरदचंद्र पवार यांचे अत्यंत जिवलग मित्र यांनी त्यांचा पराभव केलेला होता. आणि त्याच ठिकाणी आता शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि जी राष्ट्रवादीची ताकद आहे, शशिकांत शिंदे हे तसे नवखे जरी वाटत असले तरी राष्ट्रवादीचं बॅकिंग त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे आणि त्यामुळे या साताऱ्यामधनं देखील पुन्हा एकदा उदयनराजे यांना पराभवाच्या छायेत जावं लागू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि शशिकांत शिंदे या साताऱ्यामधनं विजयी होऊ शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ, ज्या मतदारसंघावरती संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे असा तो मतदारसंघ आहे, तो म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, ननंद विरुद्ध भावजाई आणि पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत आणि सरळ लढत आणि मुख्य लढत ही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होती आहे. अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली, महायुतीच्या सोबत ते गेले, घटक पक्ष म्हणून ते सामील झाले आणि त्यानंतर महायुतीने सुनेत्रा पवार, अजित पवारांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना या मतदारसंघामधनं उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर ज्या विद्यमान खासदार बारामतीमध्ये होत्या, 2019ला निवडून आलेल्या होत्या, त्या सुप्रिया सुळे यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि खूप चांगलं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. संसद रत्न पुरस्कार देखील त्यांना या बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून संसदेत मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच संसदरत्न राहिलेल्या सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध नवख्या सुनेत्रा पवार या रिंगणात आहे. सुप्रिया सुळे यांनी तुम्ही संसदेत फक्त पर्स सांभाळायला जाणार का अशा पद्धतीची टीका टिप्पणी सुरुवातीच्या काळापासूनच सुरू केलेली होती. घरातले असलेले संबंध आता ते चव्हाट्यावर आलेले आहेत, घरातलं असलेलं भांडण चव्हाट्यावर आलेलं आहे असं जनता म्हणते आणि या ठिकाणची लढाई ही देखील अत्यंत चुरशीची होईल आणि शरदचंद्र पवार गटाला विश्वास आहे की या ठिकाणाहून पुन्हा एकदा सुप्रिया सुळे या विजयाच्या दिशेने घोडदौड करतील. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे वर्धा लोकसभा मतदारसंघ. भाजपकडे हा मतदारसंघ होता. रामदास तडस हे इथले विद्यमान खासदार होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमर काळे यांनी यावेळेस जोरदार आव्हान त्यांना दिलेलं आहे. या मतदारसंघात कुणबी आणि तेली समाजाचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अमर काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. रामदास तडस यांनी 2 वेळा खासदारकी भोगल्यानंतर मतदारसंघाचा विकास केला नाही असा आरोप त्यांच्यावरती होतोय. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत अशी ओळख असलेले अमर काळे यांना राष्ट्रवादीने या निवडणुकीत उतरवलेला आहे. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांचा जनसंपर्क आणि त्यांची प्रतिमा ही कशी आहे यामधनं देखील खूप मोठे तर्कवितर्क लावले जाऊ लागलेले आहेत. त्यामुळे वर्ध्यामधनं रामदास तडस हे पुन्हा एकदा विजयाच्या दिशेने घोडदौड करतील, या ठिकाणी भाजपचा उमेदवार विजयी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे रावेर. रावेर लोकसभा मतदारसंघ हा रक्षा खडसे यांचा मतदारसंघ आहे. एकनाथ खडसे यांनी काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेससोबत घरोबा केला होता. ते भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये आले होते.
फडणवीस आणि एकनाथ खडसे यांचे जो संघर्ष आहे तो जगजाहीर आहे आणि त्या संघर्षाला कंटाळून वैतागून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता. पण त्यानंतर लोकसभा निवडणुका अनाऊन्स होण्याच्या काही दिवस आधीच किंवा झाल्यानंतर या दरम्यान एकनाथ खडसे यांनी पुन्हा एकदा आपण भाजपवासी होणार आहोत, आपण घरवापसी करणार आहोत असे संकेत दिले होते आणि आता निवडणुकांच्या नंतर आपला पक्षप्रवेश होईल असं देखील त्यांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. आणि या सगळ्या दरम्यान रक्षा खडसे यांना त्यांनी शुभाशीर्वाद दिल्याचे फोटो व्हिडिओज देखील आपण पाहिले होते. तर या सगळ्या गोष्टींचा अर्थ एकच आहे की रक्षा खडसे यांच्या मागे आता एकनाथ खडसे यांची ताकद मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे त्यांना. त्यामुळे त्या निश्चितच आपलं जुनं नेटवर्क आणि आत्ताची त्यांची ताकद या दोन्ही गोष्टींचा उपयोग करून या मतदारसंघातून विजयाच्या दिशेने घोडदौड करतील असं देखील सांगितलं जात आहे. एकनाथ खडसे यांचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातून रक्षा खडसे ह्या 2019ला खासदार झालेल्या होत्या. पुन्हा एकदा भाजपने त्यांना संधी दिलेली आहे. तर एकनाथ खडसे यांनी या मतदारसंघासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचबरोबर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. तर श्रीराम पाटील यांचं पारडं या ठिकाणी कमकुवत जाणवतं आहे. त्याचं कारण असं आहे, ते उद्योजक आहेत आणि नवखे आहेत, त्यांचा जनसंपर्क तितकासा तगडा नाही आहे असं सांगितलं जातं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला या ठिकाणी पराभवाच्या छायेत राष्ट्रवादी जाऊ शकते असं बोललं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं भाजपच्या भारती पवार तर शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे रणांगणामध्ये आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भारती पवार या पुन्हा एकदा ही निवडणूक लढत आहेत, तर शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे नवखे उमेदवार या ठिकाणी असल्याचं सांगितलं बोललं जात आहे. तर निश्चितच भारती पवार या एक उत्तम खासदार राहिलेले आहेत. संसदेमध्ये त्यांनी असंख्य वेळा आपल्या मतदारसंघाबद्दलचे आवाज हे उठवलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच जनता पुन्हा एकदा भाजपवरती विश्वास ठेवेल असं वाटतंय. आणि या ठिकाणाहून देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव होऊ शकतो. शरद पवार गटाचे उमेदवार हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात आणि दिंडोरीमधनं भारती पवार ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्या विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. मंडळी, पुढची जागा आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची, ती म्हणजे भिवंडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार आणि मंत्री कपिल पाटील यांना पुन्हा एकदा भाजपने संधी दिलेली आहे. तर या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसने बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी दिलेली आहे. निलेश सांबरे यांनी अपक्ष उमेदवार दाखल करून या मतदारसंघामध्ये चुरस निर्माण केलेली आहे. त्यामुळे या लढतीकडे बाळ्यामामा म्हात्रे यांना फटका हा मतविभाजनाचा बसेल असं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर भिवंडीमधनं कपिल पाटील जे मंत्री राहिलेले आहेत आणि पुन्हा एकदा भाजपने त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्या विजयाच्या शक्यता देखील या ठिकाणाहून जास्तच वाटतात. तर मंडळी, सुरुवातीचे जे मतदारसंघ आपण पाहिलेत ते मतदारसंघ विजयाच्या दिशेने जाणारे मतदारसंघ होते आणि आता जे मतदारसंघ आपण 3 पाहिलेत ते पराजयाच्या दिशेने जाणारे मतदारसंघ पाहिले. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचे कोण कोण उमेदवार हे विजयाकडे जाऊ शकतात आणि कोण कोण उमेदवार हे पराजयाच्या छायेत जाऊ शकतात, तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.